पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त पी बी ग्रुपच्या वतीनं अभिवादन करण्यात आलं.
प्रबुद्ध भारत चौक, मिलिंदनगर, बुधवारपेठ, सोलापूर इथं प्रबुद्ध भारत तरुण मंडळ अर्थात पी बी ग्रुपच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. प्रारंभी पी बी ग्रुपचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे आणि विभागीय अधिकारी प्रकाश सावंत यांच्या हस्ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भारत बाबरे, प्रताप वाघमारे, घनकचरा व्यवस्थापन विभागाचे मुख्य आरोग्य निरीक्षक सूर्यकांत लोखंडे, आरोग्य निरीक्षक बसवराज जमादार, नरसिंग बच्चू, सचिन कदम, पी बी ग्रुप अध्यक्ष बाबा गायकवाड, विजय इंगळे, धोंडीबा कापुरे, सुनील गायकवाड, आदित्य चंदनशिवे, सिकंदर शेख, जीवन शिंदे, श्रीकांत बाबरे, अरुण ननवरे, नागेश कुंभार, सूरज वाघमोडे, राहुल बागले, विजय यामजले, सुरेश परमार, रोहन तळभंडारे, गोविंद राजगुरू, देवीदास फुले, विद्याधर प्रक्षाळे, भीमा काळे, नाना कापुरे, आप्पा दोडमनी, अजय इंगळे, प्रशांत कोडीघंटी, बच्चुवार, आशुतोष इंगळे आदी उपस्थित होते.